नमस्कार, मी Sujata. निवडणुका जवळ आल्या की प्रत्येक राजकीय पक्षाकडून कुठला ना कुठला तरी मुद्दा राज्यात पेटवला जातो. जसं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नजदीक आहेत तेव्हा दोन्ही ठाकरे बंधूंकडून म्हणजे मनसे आणि ठाकरे शिवसेना गट या दोन्ही पक्षांकडून मराठी भाषा किंवा मराठी माणसाचं हित, महाराष्ट्राचं हित किंवा मग या निमित्ताने दोन्ही ठाकरे बंधूंचं मनोमिलन या सगळ्या बातम्या अशा हायलाईट करण्यात आला. आता अजूनही मनोमिलन झाले नाही आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण कुठेतरी हा मुद्दा कसा राज्यात पेटता राहील की ज्याचा मराठी म्हणून निवडणुकांना मध्ये आपल्याला कसा फायदा होईल, ही जी रणनीती होती त्याच्यावर पूर्णपणे पाणी ओतण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी आपल्या एका मुद्द्याने करून टाकलं. तो मुद्दा होता हिंदी सक्तीचा. म्हणजे त्रिभाषा सूत्रीमध्ये हिंदी भाषा ही शैक्षणिक जीवनात पहिलीपासून सक्तीची करायची का नाही, हा जेव्हा मुद्दा हिंदी सक्तीचा, सक्ती म्हणली की विरोधक त्याच्यावर तुटून पडणार हे अपेक्षितच होतं. त्याबरोबरच हिंदी म्हणजे त्रिभाषा सूत्री हा विषय आजचा नाही आहे, हा विषय महाविकास आघाडीच्या काळातही होता. याचा अभ्यास देवेंद्र फडणवीसांनी केला नसेल का? किंवा मराठी भाषेचा मुद्दा राज्यात पेटत असताना मुद्दामून हिंदी सक्तीचा विषय आणून तो विरोधक आपल्यावर तुटून पडतील हे न ओळखण्या इतपत देवेंद्र फडणवीस एक बाळबोध आहेत असं तुम्हाला वाटतं का? पण त्यांच्या चक्रव्यूहात विरोधक कसे आपणच उड्या मारतात ना हे परत समोर आलं. याला कारण आहे राजकीय प्रगल्भता नाही. इमिजिएट रिॲक्शन द्यायची आणि आपण आधी काय केलंय, आपण आधी काय बोललोय याची माहीत करून न देताच प्रतिक्रिया देऊन मोकळं व्हायचं. कारण एखादा मुद्दा राज्यात पेटू देणं आणि त्याच्यावर वेळीच बरोबर योग्य वेळ आली की घाव घालणं नाही तर बोळा फिरवणं हे अतिशय चांगलं सूत्र देवेंद्र फडणवीसांना बरोबर जमतं. याची वेळोवेळी प्रचिती आलेली आहे का त्यांनी पहिल्यांदा केलेला नाही आहे, पण तरीसुद्धा ही चाल ओळखण्यात कुठेतरी विरोधक सपशेल अपयशी ठरतात. हिंदी सक्ती वैयक्तिक माझं जर का मला असं वाटतं की अजिबात हिंदी सक्ती हा विषय शालेय जीवनात घेण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना तो घ्यायचाच नव्हता असं मला नाही वाटत त्यांना ते सक्तीचं करायचं असेल. दृश्यम 2 मध्ये जो डायलॉग आहे ना, सवाल ये नहीं है कि आपकी आंखों के सामने क्या है, सवाल ये है कि आप देख क्या रहे हो.
तुमच्यासमोर विषय होता हिंदी सक्तीचा, शैक्षणिक विषयामध्ये पहिलीपासून करायची का नाही, पण त्याच्या मागचं राजकारण वेगळंच काहीतरी चालू होतं, जे निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. म्हणजे हिंदी सक्तीच्या विषयाने मराठी सक्ती, मराठी भाषा, मराठी माणसाचं हित वगैरे या विषयांवर बोळा तर फिरवलाच, दुसरा एक मुद्दा समोर आणला आणि तोच मुद्दा पेटू दिल्यानंतर परत बुमरँगसारखा विरोधकाच्याच तोंडावर कसा मारायचा हे बरोबर आत्ता रणनीती राजकीय नेत्याची, एक प्रगल्भ राजकीय नेत्याची म्हणजे देवेंद्र फडणवीसांची आत्ता समोर येते. याला कारणीभूत ठरलं की जसा हा मुद्दा राज्यात पेटतोय म्हणल्यावर आत्ता देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीच्या काळात माशेलकर समितीचा रिपोर्ट, मग त्याच्यानंतर 2022 जानेवारीला ते जे मिनिट्स मांडले गेले त्याच्यावर उद्धव ठाकरेंची कशी सही होती, म्हणजे त्रिभाषा सूत्री हे काय हा विषय आत्ताचा नाही आहे हे जनतेसमोर आणून दिलं. 2021 म्हणजे त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला या समितीने जो प्रस्ताव दिला होता तो मंत्रिमंडळात मांडण्यात आला जानेवारी 2022मध्ये, ज्या मिनिट्सवर उद्धव ठाकरेंची सही आहे, म्हणजे ही त्रिभाषा सूत्री यांनासुद्धा मान्य होती हे परत जनतेच्या समोर आलं. त्याला घाईघाईने प्रतिक्रिया देण्यात उद्धव ठाकरेंनी अशी चूक केली की त्यांनी एकदम बोलून गेले की मी तर माशेलकर समितीचा रिपोर्ट वाचलाच नव्हता आणि त्याच्यानंतर लगेचच सरकार पडलं. असं अजिबात काही नाही आहे. सप्टेंबर 2021मध्ये जो रिपोर्ट येतो, ज्यामध्ये रघुनाथ माशेलकर असू देत, मुणगेकर असू देत, थोरात असू देत, त्यांच्यासारखे 18 जे इतर सदस्य होते, जे शैक्षणिक क्षेत्रातले एक मान्यवर सदस्य होते, ज्यांच्याकडून ही कमिटीचा रिपोर्ट त्यांनी सरकारला सादर केला. या इतक्या मान्यवर लोकांचा रिपोर्ट तुम्हाला वाचावासा सुद्धा वाटला नाही. एक मुख्यमंत्री म्हणून किती बेजबाबदार विधान आत्ता उद्धव ठाकरे यांनी केलं, हे आपल्याच विरोधात जाऊ शकतं हे कदाचित त्यांच्या लक्षातही आलं नसेल. सप्टेंबर 2021 ते जानेवारी 2022 हा बऱ्यापैकी कालावधी आहे. या कालावधीमध्ये तो रिपोर्ट तुम्हाला वाचावासा वाटला नाही हा मुद्दा तर तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगितलात. आणि त्याहीपेक्षा जेव्हा फडणवीस तुमच्या सहीचा कागद समोर ठेवतात मिनिट्सचा, याचा अर्थ दुसरा मुद्दा त्यांनी समोर आणला की एक मुख्यमंत्री म्हणून तुम्ही वरचा कुठलाही मुद्दा न वाचताच त्याच्या खाली सही करत होतात.
आपणच आपल्या विरोधात कसं काय असं प्रतिक्रिया देऊ शकतो याचं आश्चर्य वाटतं. कारण राजकीय प्रगल्भता नाही आणि इमिजिएट रिॲक्शन द्यायची. हेच जर का आपण आपल्या काळात कुठलं धोरण तिथं अवलंबलं होतं याची जाणीव जर का हिंदी सक्तीचा विरोध करताना ठाकरे गटाने आधीच करून घेतली असती ना, तर आज असे तोंडघशी नसते पडले. राज ठाकरेंची गोष्ट वेगळी आहे, ते त्यावेळेला सरकारमध्ये नव्हते. आज जेव्हा ते मनोमिलनाच्या गोष्टी करतायत तेव्हा हा परत मुद्दा तोंडघशी पडणार आहे की एकेकाळी सरकारमध्ये असताना वेगळंच धोरण अवलंबवायचं आणि विरोधात गेल्यावर वेगळंच काहीतरी बोलायचं आणि आपण सही केलेल्या कागदावर आपणच एक बेजबाबदार प्रतिक्रिया द्यायची की मी तो रिपोर्टच वाचला नव्हता. अशा गटाबरोबर मनसेने जाण्यात त्यांचा फायदा आहे का नुकसान आहे हे आता मनसेने बघायचं. ह्या सगळ्या गोष्टींना देवेंद्र फडणवीसांच्या एका मुद्द्याने सर्व जगाच्या म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर तर ही परिस्थिती वास्तविकता आणूनच ठेवली. म्हणूनच म्हणलं, सवाल ये है की तुम देख क्या रहे हो. मुख्य मुद्दा असा अजिबात वाटत नाही की पहिलीपासून ती भाषेची सक्ती करावी असं त्यांच्या काही मनात असेल असं, कारण मुळातच त्या GRमध्ये, आत्ताच्या सरकारच्या GRमध्ये तो विषय हा वैकल्पिक होता, ऑप्शनल होता. पण तो विषय सोडून जर का आपण राजकारण हा विषय सोडून आता महत्त्वाचा मुद्दा मी जेव्हा एक नागरिक म्हणून माझ्या मनात येतो त्यावेळेला राजकारणात फक्त भाषा असू दे किंवा कुठलाही दुसरा मुद्दा असू दे, हा राजकारणापुरता ठीक आहे. पण आता समस्त पक्षांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की गेले काही वर्ष 8वीपर्यंत तुम्ही मुलांना नापासच करू नका हा काय जो आदर निर्णय तुम्ही घेतला होता, आज तुम्ही हिंदी सक्तीच्या विरोधात उभं राहिलात, पण मग जिथं 8वीपर्यंत नापासच करू नका ह्या अशा मुद्द्यावर कुठल्याही राजकीय पक्षांनी आपलं स्वतःचं कुठलंही धोरण समाजाच्या समोर का नाही ठेवलं? ज्या काळात विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास होणं गरजेचं आहे, जिथं पाया भक्कम करणं गरजेचं आहे, अशा ठिकाणी परीक्षा न घेता त्यांना नापासच करू नका आणि पुढं ढकलत राहा, यामध्ये त्यांचा शैक्षणिक नुकसान होणार आहे, जे पुढं जाऊन कदाचित विद्यार्थ्यांसाठी अतिशय महागात पडू शकतं. कारण पहिली जी वर्ष असतात प्रायमरीची किंवा त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षणाची 8वीपर्यंतची, तीच शैक्षणिक पाया मजबूत होण्यासाठी महत्त्वाची असते ना, तिथंच तो पाया कमजोर ठेवण्याचं हे धोरण होतं असं तुम्हाला नाही वाटलं का?
आज जेव्हा बहुसंख्य लोक, जिथं आपण फक्त आता महाराष्ट्राचा विचार केला तर बहुसंख्य तरुण खाजगी नोकऱ्यांवर यापुढे अवलंबून राहणार आहेत. आता आपल्यासाठी खाजगी नोकऱ्यांमध्ये फक्त महाराष्ट्र किंवा आपलं स्वतःचं शहर एवढी मर्यादित सीमा नाही आहे. आपण ग्लोबली जाऊ शकतो. वेगवेगळ्या देशांमध्ये आपण जेव्हा नोकरीसाठी जातो तेव्हा तिथे आरक्षण नाही आहे, तिथं तुमच्या कुवतीवरच तुम्हाला जॉब मिळणार आहे. त्यावेळेला शैक्षणिक पाया मजबूत असला पाहिजे की ज्या या आंतरराष्ट्रीय रॅट रेसमध्ये आपण स्पर्धक म्हणून कुठेही कमी पडता कामा नये. आपले विद्यार्थी सक्षम व्हावेत याची कुठल्याही पक्षाला काहीही काळजी वाटू नये. तिथं एकाने विरोध केलेला मी फारसा पाहिलेला नाही. मग इतकं गरजेचं आहे राजकारण. तुम्ही राजकारण करा, सत्तेत येण्यासाठी या गोष्टी गरजेच्या असतात. आत्ता देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे बंधू किंवा ठाकरेंची शिवसेना यांच्यातला जो महाविकास आघाडीच्या काळातला जो कमकुवतपणा होता तो समोर आणला, त्याच्यात ते कुठेतरी यशस्वी पण झाले. आता जो यांचा मोर्चा निघणार होता 5 तारखेला, आता त्याच्यात सुद्धा गमतीचा भाग असा आहे की आधी त्यांनी दोन्ही ठाकरे बंधूंनी मोर्चाची तारीख ठेवली होती 6 जुलै, पण 6 जुलैला आषाढी एकादशी आहे हे पण यांच्या ध्यानात नाही आलं की तो महाराष्ट्राच्या दृष्टीने, मराठी माणसाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा दिवस आहे, मोर्चात कोण येणार, मग तारीख 5 करणं हे सुद्धा प्रगल्भता नसण्याचं एक चित्र समोर डोळ्यासमोर आलं. त्यामुळे 5 तारखेच्या मोर्चाची हवा त्यांनी फडणवीसांनी कालच काढून घेतली. आता हे दोघं म्हणतात की आम्ही विजयोत्सव साजरा करणार आहे. आता उरलेल्या 5 दिवसात म्हणजे आजपासून 5 तारखेपर्यंत हे समाजासमोर तर आलेलं आहे की त्रिभाषा सूत्रीमध्ये ठाकरे यांचं मत काय होतं, मग तुम्ही विजयोत्सव कसला साजरा करणार आहात? तुमचा हिंदी सक्तीचा विरोध हा तर बुमरँगसारखा आता तुमच्याच तोंडावर उलटवलाय ना देवेंद्र फडणवीसांनी, मग विजयोत्सव कसला साजरा करणार आहात? म्हणजे तो विजयोत्सव सुद्धा हे जनतेच्या दृष्टीने हास्यास्पदच असणार आहे. कारण आपण सरकारमध्ये असताना एक धोरण घेतो आणि विरोधक असताना एक वेगळंच धोरण घेतो, हा सुद्धा कमकुवतपणा या निमित्ताने फडणवीसांनी समोर आणला जनतेच्या. यासाठीच गरज असते राजकीय प्रगल्भता, आणि जेव्हा विरोधक आक्रमक असतात त्यावेळेला कुठल्याही प्रकारे आपण इतक्या इझिली त्यांच्या राजकारणाला बळी कसं पडणार नाही याच्या जागरूक राहणं राजकीय नेत्यांनी गरजेचं असतं. पण कुठेतरी ते सक्षम नाहीत हे परत एकदा समोर आलं. आणि आता विनंती एवढीच करावीशी वाटते की जसा मी मगाशी मुद्दा मांडला 8वीपर्यंत नापास न करण्याचा, तर आता समस्त राजकीय पक्षांना माझी एक विनंती आहे की राजकारण हे निवडणुकीपुरतंच ठेवा.
पण आपल्या मराठी मुलांना शैक्षणिक विषयात जर का कारण आता अगदी फ्रँकली बोलायचं झालं तर मी स्वतः एक मराठी शाळेत शिकलेली विद्यार्थिनी आहे. आम्हाला पाचवीपासून हिंदी आणि इंग्रजी हे विषय होते. कुठेही आमचं नंतर नुकसान झालेलं नाही. याला कारण होतं त्यावेळचा शैक्षणिक दर्जा. दुर्दैवाने आता कुठंतरी त्याच्यात तो दर्जा राहिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. लाखो रुपयांच्या फिया भरून आपले पालक प्रायव्हेट स्कूल्समध्ये का घालतायत याचाही विचार सरकारने कुठंतरी करणं गरजेचं आहे. शैक्षणिक विषय असा आहे की त्याच्यावर आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य तर अवलंबून असतंच, पण आपल्या देशाची ती पुढची पिढी जी आहे ती आपली संपत्ती असते. त्याच्यासाठी एक असं धोरण अवलंबलं गेलं पाहिजे की या आंतरराष्ट्रीय कुठल्याही गोष्टींमध्ये आपला स्पर्धक कुठे कमी पडता कामा नये. यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येऊन एक चांगलं धोरण निश्चित करावं आणि प्रगतीची नवीन दारं या विद्यार्थ्यांसाठी खुली करावीत, ही एकच विनंती करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.